हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. वार कोणता आहे तर शुक्रवारचा दिवस आहे. वैभव लक्ष्मीचा माझा शुक्रवार आहे. लकीली सांगायचं, ह्या घरात आले आणि आल्यानंतर जवळजवळ मार्गशीर्षातील एंड शेवटचा शुक्रवार जो होता तो मी सुरुवात केलेली होती आणि एकही कुठलाही गॅप न जाता टोटली जेवढे काय माझे शुक्रवार आहेत ते पूर्ण झालेले आहेत. म्हणजे 11 पूर्ण झाले असं नाही, पण लगातार पूर्ण झालेले आहेत, कुठल्याही एखाद्या शुक्रवारी खंडन वगैरे न पडता. तसं काही नाही आहे, प्रत्येक स्त्रीचा जो कुठला असेल तो महिन्यातील एक तरी गॅप पडतोच जातोच, आमचाही जात होता, फक्त इथं गेला नाही ते सांगते. आणि त्या कमेंट येतील की मग चालत नाही का ताई, मग कसं करायचं, असं काही नाही आहे, एक तरी जातोच जातो. आता मी क्लिनिंग तर करणारच आहे, सोबत देवपूजा वगैरे आहे, पूजा मांडणी आहे, सगळं आहे. पण जसं मी किचन ट्रॉलीमध्ये बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला शेअर केलेल्या होत्या की मी ट्रॉल्या कशा पद्धतीने बसवल्या, काय बसवल्या, काही गोष्टीला महत्त्व न देता मी कुठल्या गोष्टीला महत्त्व दिलेलं आहे ते पण इथं मी शेअर करणार आहे. की बघा, मी सगळ्यात महत्त्वाचं दिलेलं आहे क्लिनिंगला. आता हे जे ड्रॉवर आहे ते बऱ्याचपैकी तुम्ही जर पाहिले असतील तर असे रिकामे नसतात, त्याला खालच्या साईडनं पट्टे असतात आणि त्याच्यामध्ये ते ड्रॉवर अडकवले जातात. सोबतच जे काय आपण ठेवतो ते थोडंसं फिट केलं जातं जागेला, पण इथं कुठलीही गोष्ट फिट केली नाही, जेणेकरून मला जर पुढं वाटलं की ह्याच्या पाठीमागे खूप घाण आहे, जाळी आहे, कचरा पडलेला आहे, असं होतं, गॅप पडला की थोडंफार होतं, पण ते स्वच्छ करायचं हे सगळ्यात मोठं टास्क येतो. मग ते वाट बघा, तुमच्या दादाला सुट्टी असेल त्या दिवशी, ह्या गोष्टी मला कुठेही नव्हत्या. मग त्या ट्रॉली असू दे किंवा घरातील कुठलंही फर्निचर असू दे, सांगतानाच त्यांना असं सांगितलेलं होतं की कुठलं फिटिंग करू नका, जेणेकरून मला वाट बघत बसणं किंवा त्याला एक दोन माणसं लागणं असं काही नको, मी एकटी सगळ्या गोष्टी करू शकेल अशा पद्धतीने करा. तर जो आपण खालच्या साईडचा जो छोटासा टेबल जो बनवलेला आहे आयताकार, तो टेबल असा आहे असा ठेवून दिलेला आहे, त्याला कुठंही फिटिंग केलेलं नाही. आणि सोबतच त्याच्या खाली जे ड्रॉवर बनवले ते सुद्धा असे रिकामीच, त्याला कुठंही फिटिंग नाही. क्लिनिंग एकदम सोपी आहे. बऱ्याच जणांना वाटतं की अरे एकदम व्हाईट केलेलं आहे, छोटी छोटी होलं आहेत, मग ताई खूप अवघड आहे. अजिबात नाही. एक कापड घ्यायचं आणि असा झटका मारायचा, एक 2-4 दिवसातून झटका मारला तर जी काही काजळी वगैरे आहे ती निघून जाते. आणि महिन्यातून एकदा ना थोडंसं ओलसरपणा करायचा किंवा लिक्विड वगैरे काहीतरी घ्यायचं आणि बोटं घालून घालून हळूहळू हळू फिरवून घ्यायचं, अगदी कमी वेळेमध्ये होऊन जातं. तसं तर रेग्युलर असं काही जास्त घाण वगैरे होत नाही. आता बघा, टेबल मी जो आहे तो सरकावून दिलेला आहे, त्याच्या खालचं व्यवस्थित झाडून काढलं, तुमच्यासमोर दाखवलेलं आहे. आत्ता जस्ट नवीन आहे तोपर्यंतच पाठीमाग किती घाण आहे, एक दोन वेळा आणि काढलेलं होतं, म्हणजे जेव्हापासून जोडलं तेव्हापासून. मटेरियल कुठलं आहे तर WPC material आहे. जे मशीन असतं ना, मशीन प्रोफाईल वगैरे बऱ्याच काय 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 म्हणतात, त्याच्यावरती ते सगळं कटिंग वगैरे करून आणलेलं आहे. ड्रॉवर जे आहेत ते क्लीन केले आणि सरकवून दिले, बस. याच्या व्यतिरिक्त याला कुठलीही काहीही फिटिंग नाही, फक्त आतमध्ये सारणे. या गोष्टीचा विचार तुम्हीसुद्धा करा. कुठलंही देवघर तुम्ही बनवता तर प्रत्येक गोष्टीला कुठंतरी अडचणीत जाणं किंवा वाट बघणं किंवा एकटीला न जमणं अशा गोष्टी अजिबात करू नका. छोटे मोठे असे पॉईंट लक्षात ठेवा. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात का ठेवल्या, कारण कमी जागेत ॲडजस्ट करण्याची सवय होती, तिथल्या ज्या त्रुटी आहेत त्या माहीत होत्या. सोबतच पुन्हा डोक्यात आलं की सगळं आपण एकदम स्टँडर्ड लेवलनं सगळं आपण जर करूनच घेतोय, पण काही गोष्टी आपण अशा असतात की त्या विचार करत नाही आहे, त्या पुढच्या पुढं बघू म्हणतात आणि मग पुढच्या पुढं मग त्या आयुष्यभराला आपल्याला लागून जातात. आता बऱ्यापैकी क्लीन केलं, सगळं पुसून ठेवलं. ज्या वेळेला मी देवघर शेअर केलं तेव्हा मला कमेंट आलेले होते की सोनाली, घरातल्या देवघराला दरवाजा नसावा, तू दरवाजा कशाला केला आणि जर आता केला आहे तर लावू नको. मी खरंच मनापासून सांगते, मला हे काहीही माहीत नव्हतं, कारण मी असं बघितलेलं आहे बऱ्याच जणांचे दारं असतात, बऱ्याच जण पडदं वडतात वगैरे, मला माहीत नव्हतं. बरं आता केलेलाच आहे तर तो काय मी डेलीसाठी म्हणजे झाकत नाही, तो फक्त आणि फक्त ठराविक काळा म्हणजे आपले 3-4 दिवस एवढ्यापुरताच झाकला जातो. आता ह्या ज्या मला केलेल्या कमेंट ताई आहेत त्यांना मी कधीही चुकीचं म्हणत नाही, कारण हे बघा मला माहीत नाही पण त्यांना माहीत आहे, त्यांनी मला ते सांगितलेलं आहे. पण खरंच मला अजून बऱ्याचशा ताईंनी कमेंट करून सांगावं की मी काय करायला पाहिजे, दरवाजा लावू का न लावू, कारण फक्त आपण 4 दिवसामध्ये त्या लावू पण इतर वेळी काय करायला पाहिजे हे कमेंट करून सांगा नक्की. आणि जर तसंच जर असेल की बाबा दरवाजाच नसावा तसं पण असेल तर सांगा, कारण कमेंट आलत्या त्या हिशोबानं ज्या दिवशी मी देवघर शेअर केले त्या दिवशी बघू शकता माझ्याच खूप साऱ्या जुन्या ताई आहेत ज्या मला 2-2.5 वर्षापासून बघतात, त्यांनीच मला कमेंट केलेल्या. मी जसं तुम्हाला म्हणते ना की तुमच्या हर एक कमेंट, ती नावं वगैरे DP सगळं माझ्या डोक्यात असतं, त्यामुळे आपल्या जुन्या ताई होत्या त्यांनीच मला त्या कमेंट केलेल्या होत्या. त्यामुळे नक्की ज्यांना ज्यांना माहीत आहे त्यांनी सांगा. आता त्याच्यानंतर बरंचसं माझं दिवसभराचं उरकून घेतलं आणि हे बघू शकता तुम्ही, मी ना वरच्या साईडला येतच नाही, म्हणजे आली तर फक्त कपडे वगैरे टाकायला, टेरेसला यायचा संबंधच येत नाही, दिवसभर आपलं आहे ते पुरं. आणि सागरचा मोठा मुलगा जो आहे तो त्याच्या टेरेसवर होता आणि त्याला हे दिसायला लागलं, या पाईपमधून सगळ्या वाफा निघायला लागलेत, गरम पाणी जे आहे ते बाहेर टाकायला लागले. म्हणजे काय, खाली सोलरमधलं जे पाणी होतं ना ते पूर्ण उकळायला लागलेलं आहे, एकदम असं उसळ्या मारत होतं. त्या पाईपा ज्या आहेत ना एकदम कट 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 आवाज देत होत्या. आणि अशा वेळेला ना मी घाबरून वरती आले, कारण आयुष्याला ओरडत आत्या पाणी पडायला लागले, आत्या वाफ निघाल्या. मी घाबरून वरती आले, बघितलं, मग तुमच्या दादाला कॉल लावला, त्याने सांगितलं त्याच्यावरती छापड्या वगैरे टाक. आमचा एक चूक काय झालं की तुमच्या घरात समजा 4 माणसं असतील तर कमीत कमी 125 लिटरचा सोलर घ्या, मोठा घेऊ नका. आपला जवळजवळ 200 225 लिटरचा सोलर घेतला आहे, तेवढं पाणी काय केलं ना संपत नाही. हा जो सोलर आहे ना हा खूप मोठा झाला. कमीत कमी ज्या घरामध्ये 1 2 3 फॅमिली आहेत एकत्र, एक 10 लोकं, त्यांच्यासाठी हे बेस्ट आहे. आपल्यासाठी एकदम छोटंसं असावं, पण असो आता बसवलेलं आहे तर आहे. सागरचा पण तसाच गोंधळ झाला होता, त्याने मग झाकून वगैरे घेतलेला आहे. आपण पण आता हे पटकन झाकून टाकलेलं आहे, जेणेकरून बाबा थोडंसं बऱ्यापैकी होईल. टाकल्या टाकल्याच बऱ्यापैकी वाफ जी होती ती कमी झाली. असं कोणाकोणाच्यात अनुभव आहेत आणि कोण कोण ताई काय काय करतायत ते पण सांगा, कारण आम्ही पहिल्यांदा सोलर वगैरे बसवला आहे. आपल्या तिकडं आहे पण त्याला ऊनच लागत नव्हतं, त्यामुळे तो सोलर काय वेस्टच होता. असो असे अनुभव कोणाकोणाला आलेले आहेत, त्या त्या ताईने काय काय केलेलं आहे सोलरचं पण शेअर करा. कारण मी खूप वेळा म्हणलेलं आहे, बऱ्याचशा गोष्टी मी तुमच्याकडून शिकले. हे फर्निचरचं वगैरे जेवढं काय आपण घराची सगळी कामं केलेली आहेत ही सगळी तुमच्या सांगण्यावरून. सोफा तयार आणायचा नाही तर कॅन्सल केला, फर्निचर बनवून घे, तर आम्ही रेडीमेड कॅन्सल केलं. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत, ज्या आपल्या ताईने जे सल्ले दिले त्या त्यानुसारच केलेलं आहे. ह्या घराचं जर पाहायला गेलं तर फक्त काय म्हणतात की सिलेक्शन, डिझाईन, कलर हे सगळं आमचं आहे. पण बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ना, त्या बऱ्याचशा आपल्या ताईंनी, ज्यांची घरं आहेत मोठी वगैरे, त्यांनी जसं जसं मार्गदर्शन करेल तसं तसं ते आम्ही केलेलं आहे. आणि आता खरं सांगते मी की ज्यावेळेला आम्ही फर्निचर वगैरे सगळं करतो ना, तर त्यांच्या कमेंट ज्या होत्या ना 99% की ताई तू अजिबात फर्निचर जे आहे ते विकत घेऊ नको, सोफा म्हण, कपाट म्हण, काहीही असू दे, बनवून घे, ते खरंच होतं. कारण ज्यावेळेला आम्ही तिथं पण रेट थोडेसे बघितले सटाचे आणि आपण बनवून घेतलं, त्याच्यामध्ये खूप कमी प्रमाणात, कमी बजेटमध्ये घरात बनवून होतं. थोडंसं बसले, थोडासा चहा घेतला. ही जो आहे ना हा शेंडा, हा तोडून टाकायचा आणि यात 2-3 तुकडं करायचे. इथं दाखवते, हे बघा, हे असं ओढायचं केलेलं आहे, बरोबर. हे जेव्हा आपण ओढतो त्यावेळेला ही रेग्युलर आपलं जे दार आहे ते इथंपर्यंत आहे, हे पूर्ण ही जी सेंटर आहे ना ह्या ह्याच्यानुसार हे असं. आणि आता लावताना सांगते मी, ही जे दरवाजा आहे ना हे असा ढकलायचा आतमध्ये, बघू शकता, हे असा, म्हणजे लावायचं नसेल तर. आता ओपन केले, ओपन केल्यानंतर हा दरवाजा जो आहे तो आपल्याला अडचण करतो पूजा वगैरे करताना, बरोबर. हे बघा, हे अशा आत गेलं तर तुम्हाला दिसत असेल दोन्ही बाजू ज्या आहेत त्या आतमध्ये गेल्या. आणि जेव्हा तुम्हाला लावायचं आहे, पूजा वगैरे झाली किंवा तुम्हाला 4 दिवसासाठी बंद करायचं आहे, हे ओढायचं बाहेर, हे पण जे आहे ते ओढायचं, तसं ओढलं
बंद नको करू आता.
दाखवायला लागलं ना, हे असं झालं, दरवाजा लागला. हा दरवाजा ढकलत नेला तर पूर्ण तिथपर्यंत जातोय, कारण जेवढं बाहेर स्लायडिंगचं आहे तेवढं आत ढकललं जातं. असं हे लक्षात आलं असेल. आपल्याला काही लावायचं नाही आहे कारण आज शुक्रवार वगैरे आहे. माझं रेग्युलर जे असतं ते अशा पद्धतीने बघा, असं ढकलून दिलं जातं आतमध्ये. त्याला खाली ना चाकं लावलेले आहेत. या देवघराबद्दल डिटेल्समध्ये सांगेन मी तुम्हाला, किंवा तुमचे दादा आले तर आता तुम्हाला सांगतील, कारण भरपूर कमेंट होत्या की देवघराचं तर अशा पद्धतीने खाली चाकं आहेत ना, त्याला पायाला खाली चाकं असल्यामुळं कसं ते इकडं तिकडं कुठं पाहिजे तिथं फिरतं. आणि जसं क्लिनिंगचं मगाशी मी सांगितले, याच्यामधली क्लिनिंग कशी करायची. आरू आला का? तर थोडंसं झटकून घ्यायचं आणि एखाद्या कपड्यानं बोटामध्ये कपडा घालून फिरवून घ्यायचं, इझिली निघते ते. काय असं जास्त छोटे छोटे छिद्र नाही आहेत, मोठी मोठीच आहेत, त्यामुळं असं. चहा घेते आता पहिला. शेंगा कशी नीट करायला लागले दाखव जरा मावशांना. <laughs> नाही, कसं नीट करतात असं शेंग धरायची.
असं तोडायचं, असं फेकायचं असं.
हां. हां, जरा बाई खाली हात घे खाली. हां हां हां, जरा भाजीची इज्जत ठेव.
अगं ठेवतोय.
बघू कुठे लागला या. काल जो व्हिडिओ गेला त्याच्यासाठी खरंच सांगते खूप खूप हृदयातून तुमची मी आभारी आहे. कारण काल बऱ्याच जणींनी त्यांची मतं पण मांडली, बऱ्याच जणींनी त्यांच्या आयुष्यातले चढ उतार जे होऊन गेलेले पण शेअर केले, जे सध्या चाललेले आहेत ते पण शेअर केले. मन मोकळं करणं जे म्हणतात ना ते बऱ्याच जणींनी काल केलेलं आहे. खूप छान वाटलं. फक्त स्वामीचरणी प्रार्थना आहे, लक्ष्मीमाताचरणी प्रार्थना की जे काय तुमच्या आयुष्यातलं चाललेलं आहे सध्याचं वातावरण दुःखद ते सगळं दूर हो आणि तुमच्या चांगल्या जेवढ्या काही इच्छा आहेत त्या स्वामी महाराज, आई लक्ष्मीमाता, बाळूमामा पूर्ण करो हीच प्रार्थना आहे. आता भाजी काय बनवत आहे तर घोसावळं म्हणतात ह्याला, घोसावळ्याची भाजी आणि प्लस भजी. तुम्ही म्हणसाल एकाच भाजीच्या दोन रेसिपी, तर हो. आता माझ्याकडे फ्रीज नाही आहे, सगळं अर्धवट अर्धवट ठेवण्यात काही अर्थ नाही आहे. म्हटलं थोडंसं भजी करूया आणि थोडंसं भाजी करूया, म्हणजे कारणी लागतं.
ओके, सोडायचंय त्याला. काय काय?
आम्ही थांबा बाबा, मी भाज्या नीट करतोय. काय झालं?
बंगल्याचं सुख खाते कोण?
का?
हा?
आता त्याच्यावर काय आलं? अरे देवा, तुमचे दादा काय म्हणतात बघा, बंगल्याचं सुख खातंय कोण?
बंगल्या, अरे बंगल्या
आता काय म्हणायचं तुमच्या दादाला सांगा. कोणाकोणाचे नवरे असे जलेश वृत्तीचे?
होय की होय बघ, होय की होय.
कोणाकोणाचे नवरे?
तुझाच आहे, तुझाच आहे, तुझाच आहे, तुझाच आहे, बाकीच कोणाच नाही.
घरात एंट्री केली नाही तर तुमच्या दादाचा पहिला प्रश्न आम्ही असं बसलेलं बघून, अरे बंगल्याचं सुख खातंय कोण?
मेहनत करतय कोण?
म्हणजे तुमचं म्हणणं काय आहे?
काय नाही बाई.
मला खूप सारे ईमेल आलेले आहेत स्वामी चरित्र सारामृत जी पोथी आहे ती पाठवण्यासाठी. तुमची नावं जे आहे ताईनो लिहायचं काम सुरू आहे. फक्त काय झालं की हे मुलांचं गॅदरिंग वगैरे आहे लागोपाठ, त्यामुळे त्यांचं थोडंसं त्या गॅदरिंगमध्ये चाललेलं आहे. पण जे काय मी पत्ते वगैरे आहे ते लिहून घेत आहे. अजूनही सांगते की ज्या कुठल्या ताईला मिळत नाही, अवेलेबल होत नाही, त्यांना सांगेन बिनधास्त तुम्ही मला ईमेल करा. फक्त जसं मी तेव्हाच सांगितलेलं होतं की सध्याच्या रुटीननुसार तुम्हाला थोडासा वेळ मिळेल. हे बघा, स्वामी महाराजांची इच्छा असते ना, त्यांच्याकडे ते कशाही कशा पद्धतीनं जातात म्हणजे जातातच. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. मी माझ्या पद्धतीनं तुम्हाला जे काय तुम्ही आता पत्ता पाठवलेला आहे तो फक्त पत्ता व्यवस्थित असावा एवढीच अपेक्षा आहे. मी बरोबर त्या ह्याच्यात ह्या आठवड्याभरात पाठवून देईन. थोडंसं वेगळ्या पोस्टाने पाठवेन, जेणेकरून म्हणजे पहिलं जे झालं थोडंसं लेट होत होतं एक 4-8 दिवस, त्याच्यापेक्षा तुम्हाला लवकर मिळून जाईल याची सोय करत आहे. अजून पण ज्यांना ज्यांना गरज आहे, मिळत नाही, त्यांनी बिनधास्त मला मेल करा, कारण मला ते काही ठेवून काहीच करायचं नाही आहे. ज्यांना ज्यांना गरज आहे मी त्यांना देत आहे ती.
दुसरी गोष्ट, मला खूप सारे जण विचारतात पैशासंदर्भात, तेव्हाच मी क्लिअर केले. आता बहुतेक नवीन ताई आहेत त्यांना सांगेन की पैशाचं काही नाही आहे, फक्त तुम्ही मला पत्ता पाठवा, कारण मी तेव्हाच क्लिअर केलेलं आहे की पैसे वगैरे घेणं नाही, देणं नाही, काही नाही आहे. बाकी पोती जी आहे ती तुमच्यापर्यंत पोचली की फक्त मला एक मेल रिटर्न करा किंवा कमेंटमध्ये सांगा. आता घोसावळ्याची जी भाजी आहे ती अशा पद्धतीनं, आज ना कांदा वापरायचा नाही आहे, लसूण वापरायचा नाही आहे, मग घालायचं नेमकं काय? आणि ह्या भाजीला ना जेवढा कांदा असेल आणि शेंगदाण्याचं कूट असेल तेवढी ही भाजी छान होते. मग विचार केला जास्त टोमॅटो घालावं आणि सोबतच डाळ घातली. आता याच्यामध्ये कांदा नाही आहे, मग ते भाजी जास्त पण दिसणार नाही आहे. मग आता ही भाजी मिळवून कशी आणायची, तर याच्यामध्ये तुम्ही हरभऱ्याची डाळ असू दे, तुरीची डाळ असू दे, पण तुरीची डाळ कसं जास्त भिजत नाही. ज्या डाळी भिजत घातल्यानंतर ज्या भिजतील त्या डाळी आपण याच्यामध्ये वापरतो. आता आमच्या गावाकडे जी पद्धतीनं करतात त्या पद्धतीनं मी केलं, कदाचित तुमची पद्धत वेगळी असू शकते. या भाजीला आम्ही कुठलीही ग्रेव्ही वापरत नाही, काही वापरत नाही. कच्चा जो कांदा आहे आपला जो रेग्युलर, तो चिरून भाजायचा, थोडंसं टोमॅटो टाकायचं, शेंगदाण्याचं कूट टाकायचं, बस झाली भाजी तयार. अशी गावाकडची पद्धत. आता मी माझ्या पद्धतीनं मिक्स सगळं केलेलं आहे, का तर थोडंसं जास्त क्वांटिटी व्हावी. पण ही भाजी सगळ्यांना आवडली, खूप छान झालेली होती. सोबतच खीर जी होती तांदळाची ती केली. खीर दोन पद्धतीने करतात. आता मी माझी पद्धत जी आहे ती पण शेअर करते. मी हे का बोलत आहे पद्धती, कारण बऱ्याच जण कसं त्यांच्या त्यांच्या पद्धती वेगवेगळ्या असतात आणि मग मला म्हटलं जातं की ताई तुझी पद्धत चुकलेली आहे किंवा ताई तू असं नव्हे असं. म्हणून मी सांगते काय की प्रत्येक भागात ना सगळ्या गोष्टीच्या पद्धती वेगळ्या, वस्तू तेच, साहित्य तेच, भाजी तेच, पदार्थ तेच, फक्त करण्याच्या पद्धती वेगळ्या असतात. आता खीर जी आहे तांदळाची खीर बरेच जण वेगळ्या पद्धतीने करतात. तांदूळ भिजवतात, नंतर पंख्याखाली सुकवतात आणि जरा सुकले की ते मिक्सरला वाटतात आणि मग ते खीर बनवतात. तर ती पण खीर तांदळाचीच आणि मी जी करते तांदळाचीच. असो, आता भाजी झालेली आहे, खीर झालेली आहे. आता घोसावळ जे आहे त्याचं भजी बनवणार आहे. याला ना आपल्याला जसं पाहिजे तसं पीठ, पण माझ्याकडे एक गोंधळ झालेलं होतं, माझं पीठ जे होतं ते झालेलं होतं पातळ. असल्या भज्याला किंवा बटाटा असू दे, काही पण भजी करायचं असू दे, पीठ जास्त वेळ ठेवायचं नाही. ठेवलं की मग ते पातळ होतं. जिथल्या तिथं मळून पटकन तळून घ्यायचं.
का चहा पितो का आता? पप्पा घ्या किती उडी मारेल.
सरा.
काय?
भूक लागली, भूक लागली बाबूला, भूक लागली. दीदीकडे लक्ष आहे. तर सकाळ असू दे संध्याकाळ असू दे, आपल्या घरातनं पहिली चपाती जी बनते ती शेरूसाठी. असं म्हणलं जातं की गाईला पहिली चपाती द्यायची, दुसरी आपण म्हणजे डॉगीसाठी. पण आता ते जवळपास तर गाई नाही आहे, त्यामुळे सगळं जे काय आहे ते आपलं शेरूचं आहे आता. असो, मी या व्हिडिओचा इथंच एंड करते ताईनो. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.